नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही थोडीशी वेगळी डिझाईन आहे, तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जी डिझाईन आहे ही दिसते ती चार ओळींची आहे आणि ह्या मधल्या ज्या ओळी आहेत त्या साध्याच विणलेल्या आहेत. या चार ओळी विणलेल्या आहेत. डिझाईनच्या चार ओळी फक्त याच असणार आहेत. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. ही वीण जेव्हा आपल्याला घालायची आहे तेव्हा दिसत असेल तुम्हाला खाली एक चार ओळी घालायच्या असतात. चार ओळी किंवा मिनिमम दोन ओळी तरी घालाव्या लागतात. तर ह्या चार ओळी मी घालून घेतलेल्या आहेत. एक ओळ पूर्ण सुलट, सुलट बाजूची ओळ असेल ती, आणि एक ओळ पूर्ण उलट, ही उलट बाजूची ओळ असणार आहे. याप्रमाणे चार ओळी झाल्यानंतर ही चार ओळीची डिझाईन असणार आहे. व्यवस्थित लक्षात येण्यासाठी ही वीण मी दोन कलरमध्ये विणलेली आहे की ज्यामुळे तुम्हाला कळेल की ही कशी दिसते. तर ह्या चार ओळी घालून झालेल्या आहेत. यानंतर पहिली ओळ ही सुलट बाजूला असणार आहे, डिझाईनची ओळ आहे ही. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, आपण नेहमी अटी याप्रमाणे घेतो, त्याऐवजी दोन वेळा अटी घ्यायची आणि तो टाका विणायचा. त्यानंतर दोन सुलट. हेच तीन टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. तीन टाक्यांपैकी पहिल्या टाक्याला याप्रमाणे दोनदा अटी घ्यायची, नंतरचे दोन टाके साधेच सुलट विणायचे आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटीही याचप्रमाणे येईल. पहिल्या टाक्याला दोनदा अटी घ्यायची, नंतरचे दोन टाके साधेच विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. या तीन टाक्यांमध्ये या टाक्याला दोनदा अटी घेतलेली आहे. तर हे जे पहिले दोन टाके आहेत ते याप्रमाणे असे उचलून घ्यायचे. हा जो टाका आहे दोन अटीवाला तो याप्रमाणे असा इथे अलगद काढायचा. हे दोन टाके पुन्हा घ्यायचे सुईवर आणि हा जो टाका आहे की हा घेताना याची अटी सुटून येते किंवा सोडायची आहे आणि हा टाका याप्रमाणे सुईवर घ्यायचा.
आणि हे तीनही टाके उलट विणायचे आहेत. उलट बाजूला सगळी ओळ ही उलटच विणायची असणार आहे, फक्त टाके एक्सचेंज करायचे आहेत. हे पहा, हे पहिले दोन टाके जे आहेत ते याप्रमाणे उचलून घ्यायचे. हा जो टाका आहे दोन अटीवाला तो असा सोडून द्यायचा. सोडल्यानंतर आपोआप तो मोकळा होतो किंवा ती अटी सुटून जाते. त्यानंतर याप्रमाणे हा घ्यायचा टाका, पुन्हा या सुईवर ठेवायचा आणि तीनही टाके उलट विणायचे. हे शेवटपर्यंत विणायचं आहे. तुम्ही याच्यासाठी स्टिच होल्डर वगैरे असतो त्याचा वापर केला तरी चालेल किंवा पिन. यासाठी तुम्ही स्टिच होल्डर किंवा एखादी सेफ्टी पिन याचा सुद्धा वापर करू शकता उचलण्यासाठी, की सोपं जाईल यासाठी. तर तीनही टाके हे उलट विणायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही दुसरी ओळ पूर्ण झाली. पहा, दुसऱ्या ओळीनंतर याप्रमाणे दिसणार आहे. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. या ओळीला पहिले दोन टाके सुलट विणायचे आणि तिसऱ्या टाक्याला दोन वेळा अटी घ्यायची. हेच रिपीट करायचं आहे. दोन सुलट, तिसऱ्या टाक्याला अटी घ्यायची.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. तिसऱ्या टाक्याला आटी घ्यायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ शेवटची, पहिला टाका एजिंगचा आहे. उलट बाजूचे सगळे टाके हे उलटच विणायचे आहेत, फक्त टाके पुढे पाठीमागे करायचे. यावेळी हा पहिला टाका जो आहे तो दोन अटीवाला असणार आहे. हे जे टाके आहेत नंतरचे दोन, ते याप्रमाणे पहिल्यांदा सुईवर घ्यायचे. हा टाका जो पुढचा आहे दोन अटीवाला तो आपोआप येईल, तो पाठीमागे घ्यायचा. हे दोन टाके पुन्हा सुईवर घ्यायचे आणि हे तीनही टाके उलट विणायचे. हेच रिपीट करत जायचं आहे. पहिला टाका सोडून नंतरचे दोन टाके याप्रमाणे घ्यायचे. पहिला जो टाका आहे तो पाठीमागे घ्यायचा, त्यानंतर हे दोन टाके पुढे येतील आणि नंतर हे तीन टाके उलट विणायचे. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. याच चार ओळी विणल्या की ही डिझाईन तयार होते. तर ही डिझाईन विणण्यासाठी प्रत्येक वेळी मध्ये किंवा ही डिझाईन झाल्यानंतर मिनिमम दोन ओळी तरी साध्या विणायच्या आहेत. एखाद्या विणकामाला आपल्याला आपण काठ वगैरे विणायचा असतो त्याप्रमाणे ही डिझाईन आहे. तर तुम्ही बॉर्डर झाल्यानंतर ही डिझाईन घालू शकता, छान दिसते. त्याचप्रमाणे गळ्यापासून जे स्वेटर विणायचे असतात खालीपर्यंत त्यासाठी सुद्धा ही वीण खूप छान दिसते. तुम्ही क्राफ्टसाठी बटवा, सेलफोनची बॅग याच्यासाठी वगैरे सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. अगदी सहज विणता येण्यासारखी ही वीण आहे, दिसते ही खूप छान, एकदम वेगळी अशी आहे. हे पहा, एक कलरमध्ये किंवा दोन कलरमध्ये सुद्धा ही वीण छान दिसते. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.